एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथून तीन तरुण श्रीक्षेत्र मनुदेवी येथे दर्शनासाठी आले होते. दरम्यान या तीन तरुणापैकी एका 18 वर्षीय तरुणाजवळ असलेला 25,000 रुपये किमतीचा मोबाईल अज्ञात चोरट्याने चोरी केला. ही घटना दिनांक 13 august मंगळवार रोजी सायंकाळी 4:30 वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक 14 august बुधवार रोजी sakali 11 वाजून 34 मिनिटाला अज्ञात चोरट्याविरुद्ध मोबाईल चोरीची तक्रार नोंदवण्यात आली आहे. रिंगणगाव तालुका एरंडोल या गावातील तीन मित्र सातपुडा निवासिनी आई मनुदेवी मंदिरात दर्शनासाठी आले होते. त्यातील योगेश भास्कर चौधरी वय 18 वर्ष या तरुणाचा 25,000 रुपये किमतीचा विवोचा मोबाईल गर्दीत कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरी केला. मोबाईल चोरी झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर या तिघ तरुणांनी yawal पोलीस ठाणे गाठले आणि yawal पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीने मोबाईल चोरी केला म्हणून तक्रार नोंदवण्यात आली आहे.